दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने प्रचंड बहुमताने विजय मिळवला. हा केवळ एका पक्षाचा विजय नसून तो दिल्लीसोबतच देशाच्या राजकारणातील एक मोठा बदल असल्याचं बोललं जात आहे. भाजपने या निवडणुकीत अठ्ठेचाळीस जागा जिंकल्या तर आम आदमी पक्षाला केवळ बावीस जागा मिळाल्यात. मात्र काँग्रेसला एकही जागा मिळाली नाहीये. अठ्ठेचाळीस जागा जिंकत भाजपची दिल्लीत सत्ता स्थापन करण्याची प्रतीक्षा संपल्याचं आता पाहायला मिळतंय. पण हा निकाल केवळ दिल्लीतील राजकारणावर परिणाम करणारा नसून महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरही मोठा परिणाम करणार असल्याचं बोललं जात आहे. दिल्लीतील भाजपचा हा विजय महाराष्ट्रावर काय परिणाम करेल आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हा निकाल भाजपसाठी कसा गेम चेंजर ठरू शकतो, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नागपूर सारख्या मोठ्या शहरांमध्ये महापालिका निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांकडून आतापासूनच तयारी सुरू करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. दिल्लीत भाजपच्या विजयामुळे महायुतीचा आत्मविश्वास वाढला असून त्यांच्या कामगिरीवर या निकालाचा सकारात्मक प्रभाव पडण्याची शक्यता आता महाराष्ट्रातही वर्तवली जाते. महाराष्ट्रात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला अपयश आलेलं, त्यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपने महायुतीला सोबत घेत न भूतो न भविष्यती असं यश मिळवलं होतं. विधानसभा निवडणुकीत महायुतीला लाडकी बहीण योजनेचा फायदा झाल्याचं बोललं गेलं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही दिवसांपासून महायुतीकडून ऑपरेशन टायगर राबवलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. या ऑपरेशनमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे खासदार आणि आमदार महायुतीकडे येण्याची शक्यता आहे. यामुळे राज्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आता वर्तवली जाते आणि या निकालामुळे पुन्हा एकदा फोडाफोडीच्या राजकारणाला बळ मिळणार असल्याच्या शक्यताही आता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवल्या जात आहेत. अशातच शुक्रवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेले होते. यावेळी शिंदे यांच्याकडून ऑपरेशन टायगर राबवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याच्या चर्चाही रंगल्या होत्या. शिंदे दिल्लीत दाखल झाल्यानंतर विविध तर्कवितर्क लावले जात होते. यासोबतच शिवसेना ठाकरे गटाचे काही खासदार आमच्या संपर्कात असून आगामी काळात त्यांचा पक्षप्रवेश होईल असा दावा शिंदेच्या काही नेत्यांकडून गेल्या काही दिवसांपासून वारंवार केला जातोय. येत्या काळात बिहार आणि उत्तर प्रदेश सारख्या महत्त्वाच्या राज्यांमध्येही निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये देखील दिल्लीतील भाजपच्या विजयाचा प्रभाव जाणवण्याची शक्यता दिसून येते. दिल्लीत आम आदमी पक्षाचा मात्र पराभव झाल्यामुळे येत्या काळात त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी मोठा संघर्ष करावा लागणार असल्याचं बोललं जात आहे. यामुळे आपच्या नेत्यांना आता इतर राज्यांमध्ये आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी नवीन रणनीती आखावी लागणार असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत. आपचे नेते अरविंद केजरीवाल यांनी भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून राजकीय पक्षाची स्थापना केलेली, मात्र ज्या राज्यात पक्षाचा उदय झाला तेच राज्य केजरीवाल यांच्या हातातून निसटलंय. परंतु दिल्लीत त्यांचा पराभव झाल्यामुळे येत्या काळात त्यांच्या राजकीय भवितव्यावरच प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.
याचा परिणाम इतर राज्यांमध्येही जाणवण्याची शक्यता आहे. डिसेंबर महिन्यात बिहार राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये उत्तर प्रदेशच्या निवडणुका पार पडणार आहेत. राजकीय दृष्ट्या पाहिलं तर दोन्ही राज्य महत्त्वाची मानली जातात. त्यामुळे उत्तर भारतातही दिल्लीतील भाजपच्या विजयाचा परिणाम दिसण्याची शक्यता वर्तवली जाते. दिल्लीतील विजयानंतर भाजपकडून मुख्यमंत्री पदासाठी कोणाचं नाव पुढे येतं तेही आता पाहावं लागणार आहे. दिल्लीत भाजपचे अनेक नेते आहेत जे सध्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे दिल्लीचा मुख्यमंत्री ठरवणं हे भाजपसाठी तितकं सोपं नाहीये असंही बोललं जातंय. त्यातही दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी सर्वात जास्त चर्चेत असलेलं नाव म्हणजे परवेश वर्मा. परवेश वर्मा यांनी थेट दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव केलाय. असं असलं तरी भाजपकडून दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, दिल्लीच्या या विजयानंतर भाजपला महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण करायला पुन्हा एकदा संधी मिळेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.